नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. शेतकरी बंधूंनो, मी आता सांगोला तालुक्यातल्या गायगावन या गावातील नरळे बंधूंच्या खरं तर शेतामध्ये बसलो आहे. मायासोबत महेंद्र नरळे, त्यांचे वडील नंदकुमारजी, त्यांचे बंधू, ही सगळी मंडळी खरं तर मायासोबत आज या मुलाखतीमध्ये बसले. खरं तर तुम्ही बघू शकता मायासमोर हा मिरच्याची पिशवी बॅग त्या ठिकाणी भरले आहे. मिरच्याचा तोडा या शेतकऱ्याच्या शेतामध्ये चालू आहे. या शेतकऱ्यानं आपल्या शेतामध्ये त्या ठिकाणी मिरचीच्या लागवडीतून अतिशय चांगल्या पद्धतीचं उत्पन्न घेतलं आहे. त्या मिरचीचा वाण कुठला, लागवड कशी केली, त्यातून कसा नफा मिळवला, ही सगळी यशोगाथा आपण या संपूर्ण मुलाखतीमध्ये त्या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोतच. सोबत आपल्या महेंद्र आहे. महेंद्र स्वतः पेशानं इंजिनियर आहे आणि इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर वर्क फ्रॉम होम हे सगळं काम बघत असताना या पोरानं शेतामध्ये देखील अतिशय चांगल्या पद्धतीचं लक्ष दिलं आहे. नंदकुमारजी जो हाडाचा शेतकरी माणूस आहे, ज्या शेतकऱ्यानं स्वतः पंढरपूरच्या चंद्रभागा नदीमधून टँकरनं पाणी आणून आपल्या शेताला त्या ठिकाणी घातले आणि शेती पिकवले, असा ज्याला जातीवंत कुळाचा शेतकरी म्हणता येईल अशा पद्धतीचे शेतकरी म्हणजे आमचे नंदकुमारजी आहेत. या संपूर्ण शेतकऱ्यासोबत खरं तर मुलाखत करताना आज आपल्याला निश्चितपणानं आनंद मिळणारच आहे. सोबत आर्थिक उत्पन्नाच्या बाबतीतल्याही गोष्टी त्या ठिकाणी करूया. एकूण मुलाखतीला सुरुवात करत असताना महेंद्र, आपण उच्च शिक्षित आहोत, इंजिनियर आहोत. तरुण पोरं शेताकडे यायचं म्हणलं की दोन पद्धतीची अडचण येते. एक तर त्याला स्वतःला शेती करू वाटत नाही, कारण त्यांना आपल्या बापजातीची परिस्थिती बघितलेली असते, आणि दुसऱ्या बाजूची गोष्ट कोण पोरगी देत नाही ती शेती केली की, ही अशी परिस्थिती आहे. ह्या सगळ्यातनं पण आपण आपलं शिक्षण सांभाळून, नोकरी सांभाळून शेतीकडे जावं असं का वाटलं, हा पहिला प्रश्न. आणि मग नंतर मिरच्याकडे येऊया.
नाही आहे, तसं नाही. ॲक्च्युली मी कंपनीचा जॉब करत करत शेती सांभाळतो, दोन्ही करतो. आणि सध्याला ह्या कोरोनापासून एक दोन वर्षापासून वर्क फ्रॉम होम चाललेलं आहे. तर एक दीड वर्षापासून मी घरूनच काम करतो आहे, सॉफ्टवेअर इंडस्ट्रीमध्ये आहे.
बर
चांगलं पॅकेज पण आहे, साडे अकरा लाखाचं पॅकेज आहे.
बर
आणि साधारणतः दोन वर्षापासून आम्ही सिजंटा कंपनीची ही जी मिरची आहे ते आमच्या शेतामध्ये लावतो आहे.
बर बर
गेल्या वर्षी पण आम्ही तीन एकर मिरची लावली होती, हा ह्याच प्लॉटमध्ये लावली होती.
बर बर बर
तिथूनही चांगलं साधारणतः बारा लाखाच्या आसपास उत्पन्न मिळालं.
बर
आणि ते चांगलं उत्पन्न मिळाल्यामुळं अजून परत म्हणलं त्याच्यामध्ये दुसरं न काय करता आम्ही डायरेक्ट परत अजून हीच कंपनी ह्यांच्या नर्सरीमधूनच रोपं आणली, Vaibhav Nursery, आणि तिथूनच आम्ही परत अजून लागण केली.
बर बर
तर आत्तापर्यंत साधारणतः ह्याचे आठ लाख रुपये झाले.
बर बर.
आणि अजूनही त्याच्यातून भरपूर उत्पन्न मिळेल अशी आशा आहे. अजून दर पण चांगला गावतो आहे सुदैवानं, आणि त्याच्यामुळं अजून भरपूर उत्पन्न मिळेल अशी अपेक्षा आहे.
खरं तर पोरगं आपलं इंजिनियर झाल्यानंतर त्याला तिकडे कुठं तर पाठवण्यापेक्षा आपल्या इथं घरी ठेवून चांगल्या पद्धतीचा जॉब त्याच्या हातामध्ये त्याला मिळवून द्यायला मदत करून त्या ठिकाणी पुन्हा त्याला शेतात येऊन पोरगं जेव्हा शेती करतंय तेव्हा एक बाप म्हणून मनामध्ये काय भावना आहे नेमकी?
हाही पहिल्यापासून मा माझ्या पोरांना मग शिक्षण शेती, शेती अधिक नोकरी करायची नसेल तर माझ्यानं काय होत नाही शेती म्हणलं, करू लागला बघ म्हणलं.
बर हां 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 हां
हा आपलं सांगा, हा उत्पन्न आहे पहिल्यापासून. मिरची डाळिंब पहिलंच पन्नास साठ टन डाळिंब काढत होतो.
बर बर
मग आता काय डाळिंब गेल्यामुळं मग रोगानं हाय आपलं दुसरं करण्यापेक्षा ऊसापेक्षा आपलं मिरच्याची वांगी फिंगी आपलं काय घर खर्च भागलं पाहिजे, पण उत्पन्न चांगलं मिळालं.
हां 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 बर
तेव्हापासून मला बी जरा ब- बरं वाटायला म्हणलं, असं नाही म्हणलं लावा.
बर. डाळिंबाचा जुना शेतकरी आहे तुम्ही.
मी पहिल्यापासून, माझा आज एकावन्न वर्ष वय आहे, माझ्या वयाच्या अठराव्या वर्षापासून मी डाळिंब लावतो.
बर बर बर.
तेव्हापासून डाळिंबाला तर मागं पुढं नाही, पन्नास साठ टन डाळिंब काढतो, वीस पंचवीस तीस लाख रुपये उत्पन्न काढतो. मी बोलतोय
डाळिंब गेलं, डाळिंब गेल्यावर मग पुन्हा ही तरकारी निवडलं का?
हा पर्याय, हा मग पर्याय म्हणून आपलं हाय तर का त्याला डाळिंब आता येणाच म्हणल्यावर आपलं मिरच्या वांगे काहीतरी आपलं करून तरीसुद्धा उत्पन्न चांगल्या पद्धतीने मी काढतो. असं आहे, होय.
बर. आता होय, साहेबांनी सांगितले की मागच्या वेळा पण बारा तेरा लाखाचं काढलं, आता पण आठ नऊ लाखाचं झालंय.
हं. हो, बारा तेरा लाख आतापर्यंत आठ नऊ लाख झालं, मग अजून दहा लाख रुपये अपेक्षा आहे माझी, आणि काढल्याशिवाय सोडत नाही, तुम्हालाच बोलवणार इथं.
ठीक आहे. खरं तर महेंद्र, पुन्हा थोडं नियोजनावर येऊया मिरचीच्या प्रॉपर. मला सांग, शेतामध्ये मिरचीची लागवड गेल्या वर्षीच तू पहिलं उत्पन्न घेतलंय, चांगलं उत्पन्न काढलं, आता दुसऱ्यांदा लावतोय. मिरचीची निवड कधी ठरली की नेमकी मिरची लावली पाहिजे? कारण इतर अनेक उत्पन्न असताना, अनेक पिकं असताना नेमकी मिरचीची लागवड का ठरली, कधी ठरली, आणि मग ती ठरल्यानंतर हाच वाण निवडायचा आणि मग तो पुन्हा वैभव नर्सरीमधून जाऊन आणायचा, हे कधी ठरलं?
नाही, साधारणतः मिरचीच का लावायची तर ह्याच्या अगोदर शेतकरी म्हणून बऱ्याच वेळा वाईट अनुभव पण आले.
बर.
म्हणजे बऱ्याच वेळा काय कलिंगड पण केलं, म्हणजे कलिंगड असं वाईट आहे असं म्हणता येणार नाही, पण तो आम्हाला स्पेसिफिक त्याच्यातून काय उत्पन्न भेटलं नाही कधी, तोटा पण झाला.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पण मिरची हे असं एकमेव पीक आहे की सप समजा जर का दर नाही सापडला तर लाल करता येते मिरची, लाल करूनही विकता येते.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे साधारणतः असा विचार केला तर मिरचीमध्ये फायदा एकदम असा जरी वर्स्ट केस विचार केला, फायदा नाही झाला तर तोटा कधीच होणार नाही.
हम्म, हम्म, हम्म.
मग जर फायदा झाला तर चांगल्या पद्धतीचा फायदा होतो. त्याच्यामुळे आम्ही मिरचीची निवड केली आणि सलग दोन वर्षे मिरचीतून चांगलं उत्पन्न मिळते.
बर. बर. वाण कुठलाही?
हे जे वाण आहे ते सिजंटा कंपनीचं पंचावन्न एकतीस व्हरायटी आहे.
बर बर.
एकदम लांब सडक मिरची आहे आणि उत्पन्न भरपूर मिळते याच्यातून.
ही वाण दरवर्षी वैभव नर्सरीमधूनच का आणलाय जाऊन? तिथं काय वैशिष्ट्य आहे त्या नर्सरीत?
नाही, तिथं नर्सरी प्रथम म्हणजे खूप मोठी नर्सरी आहे, क्वालिटी चांगली आहे, रोपांची जी देखभाल होते नर्सरीमध्ये एकदम चांगल्या पद्धतीने होते, काळजी घेणार त्यांच्यामध्ये स्टाफ भरपूर आहे आणि त्याच्यामुळं त्यांची डिलिव्हरी घर घरी आणून रो रोपं पोच करतात आणि त्याच्यामुळे त्यांची आम्ही आवडल्यामुळे सलग दोन वर्ष आम्ही तिथूनच रोपं आणतो आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. साधारणपणे त्या ठिकाणी जर मिरचीकडे येऊया आपण, मिरचीच्या उत्पन्नाकडे, जर मिरचीची लागवड जर व्हिडिओ बघून जर शेतकऱ्यांनी करायची ठरवली तर साधारणपणे लागवड करताना जमिनीची कशा पद्धतीने मशागत केली पाहिजे, काळजी कशी घेतली पाहिजे, तू मल्चिंग टाकलाय ते मल्चिंग हातरताना खाली डुंब्यामध्ये कशा पद्धतीनं खत भरणी, बाकीचं नियोजन असेल, अंतर किती सोडलं पाहिजे, त्याचं प्रमाण काय राखलं पाहिजे, ही सगळी डिटेल आपल्या शेतकऱ्यांना सांग.
हं, हं, हं.
साधारणतः म्हणजे मिरचीची लागण करत असताना एकतर शेतकऱ्याला अनुभव असेल तर त्यांनी प्रॉपर नियोजन करावं, नाहीतर कुठला तरी एखाद्या श औषध दुकानदाराचा रेफरन्स घ्यावा, ही माझी पहिली विनंती.
हं.
जर असेल तर म्हणजे पहिल्यांदा काय करावं लागेल तुम्हाला, मशागतीचे नांगरट वगैरे सगळे करतात ते करावं लागेल. बे त्याच्यानंतर बेड सोडावं लागतात. आम्ही जे बेड सोडले आमच्या शेतामध्ये ते साधारणतः सहा फुटावर सोडले.
बर.
सहा फुटावर आणि रोप जे लावलं ते दोन फुटावर लावलं. सहा बाय दोन अशी लागण केलेली आहे. साधारणतः एका एकरामध्ये आम्हाला बसलेत रोपं ते पाच साडेपाच हजार रुपये बसलेत.
बर.
आणि त्याच्यानंतर एका एकरामध्ये साडेपाच हजार बसले आपले.
साडेपाच ना तेरा चौदा हजार रुपये.
हं, हं.
आणि बेड सोडल्यानंतर शेणखत टाकावं लागतं, थोडासा बेसळ डोस पण टाकावा लागतो.
बर.
आणि त्याच्यानंतर आम्ही मल्चिंग पेपर हातरलं, ड्रीप इनलाईन ड्रीप आहे.
बर.
आणि त्याच्यानंतर त्याचे जे काही पुढची जी प्रोसिजर आहे, होल पाडून आम्ही रोपं लावलेली आहेत.
बर. साधारण आता किती दिवस झाले मिरचीच्या प्लॉटला आणि किती तोडे झालेत अंदाजे?
मिरचीच्या प्लॉटला झाले चार महिने आणि रोप लावल्यापासून साधारणतः पावणे दोन महिन्यामध्ये मिरची चालू होते.
बर.
म्हणजे चालू होऊन साधारणतः अडीच महिने झालेत मिरची.
बर.
आणि आत्तापर्यंत आमचा हा चौथा तोडा होत आलेला आहे, पाचवा तोडा होईल चालू परत.
बर. बर. साधारण आतापर्यंत उत्पन्न किती आहे?
आतापर्यंत आमची एकोणीस टन मिरची निघालेली आहे त्याच्यामध्ये.
बर.
आणि ॲव्हरेज आम्हाला जे त्याच्यामधून दर भेटला ते साधारणतः पस्तीस रुपये ते चाळीस रुपये दर भेटला ॲव्हरेज दर.
हं. ॲव्हरेज. बर.
नाही, पंचावन्न पंचावन्न
कधी पन्नास पण भेटला, कधी पन्नास भेटला, त्याच्या पुढं पण भेटला, पण ॲव्हरेज म्हणलं तर पस्तीस ते चाळीस येते सगळं.
बर. साधारण सगळी मिरचीची लागवड करत असताना आठ साडेआठ लाख रुपयांचं उत्पन्न घेत असताना अ, अडचणी काय आल्या प्रामुख्यानं? कारण अ, शेवटी यशोगाथा म्हणली त्याची एक पलीकडची बाजू आहे, संघर्ष आहे, स्ट्रगल आहे, तुला ते अपदाव लागलं असणार आहे, प्लॉटवर काय त्या अडचणी आल्या असणार आहे, त्या कुठल्या अडचणीचा सामना ह्या संपूर्ण दोन अडीच तीन महिन्याच्या काळात करावा लागला आहे का?
नाही, अडचणी म्हणजे मिरची पिकामध्ये प्रामुख्यानं दोनच महत्त्वाचे रोग म्हणता येतील त्याला. एक तर म्हणजे व्हायरस येतो त्याला.
हं. बर.
व्हायरसपासून व्हायरस जर का वा त्याच्यापासून बचाव करायचा असेल तर रेग्युलर फवारणी करावी लागते.
हं. बर.
साधारणतः पाचव्या ते सहाव्या दिवशी फवारणी करावी लागते आणि खतांचं नियोजन व्यवस्थित करावं लागतं.
हं. बर.
त्याच्यानंतर च चिकट ट्रॅप वगैरे जे लावतात ते पण लावावं लागतात.
हं.
आणि दुसरं म्हणजे त्याला भुरी लागते मिरचीला. भुरी जर आली तर साधारणतः मिरचीचं उत्पन्न मिळत नाही.
बर.
त्यामुळे हे दोन रोगांची जर काळजी व्यवस्थित घेतली तर मिरचीला शक्यतो काय होत नाही.
बर. आत्ता मिरचीचा शेंडा चालला पाहिजे, त्याची फुलं चालत राहिली पाहिजेत, सेटिंग पकडली पाहिजे, ह्यासाठी काय वेगळं नियोजन करतोय?
वेगळं काय नाही, जे चालत आलेलं तेच बारा एकसष्ट वापरणे, त्याच्यानंतर मायक्रोन्युट्रिएंट सोडणे, ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटी कराव्या लागतात.
हां. बर. खरं तर ह्या संपूर्ण यशोगाथेच्या मधी अ, ज्या वैभव नर्सरीतून त्या ठिकाणी ह्या मिरचीची रोपं आणले, त्या वैभव नर्सरीचे सर्वेसर्वा अमित सिंह राजपूत आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी बोलूया. खरं तर Vaibhav Nursery ही मंगळवेढ्यामधली आणि पंढरपूर तालुका तसेच सांगोला, मोहोळ आदी भागामध्ये अतिशय नावाजलेली नर्सरी आहे.
या नर्सरीमधून अनेक शेतकऱ्यांनी अतिशय खात्रीनं रोपं नेऊन आपल्या शेतामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं उत्पन्न घेतलं आहे. वेगवेगळ्या फळं भाज्यांची रोपं, त्यासोबतच फळांची, फुलांची अशा अनेक रोपांच्या माध्यमातून ही नर्सरी त्या ठिकाणी नावारूपाला आले. आपल्यासोबत स्वतः अमित आहेत. अमित, खरं तर तुमच्यातच हा सिजंटाचा मिरचीचा वाण आहे. या वाणाच्या लागवडीतून शेतकऱ्यांना गेल्या वर्षी बारा तेरा लाख रुपयांचं उत्पन्न त्या ठिकाणी घेतले. यंदा देखील आठ नऊ लाख रुपये आतापर्यंत झालेत. अजून मिरची पुढे दोन अडीच महिने त्या ठिकाणी चालणार आहे असं त्यांना अपेक्षा आहे. उत्पन्न चांगलं निघेल अशी त्यांना अपेक्षा आहे. हे सगळं होत असताना मला थोडंसं नर्सरीचा प्रतिनिधी म्हणून तुम्हाला हे विचारायचं आहे की काय हो, ह्या एकूण मिरची पिकाची लागवड करत असताना नेमकं शेतकऱ्यांना काय पद्धतीची काळजी घेतली पाहिजे आणि Vaibhav Nursery मिरच्यांच्या बाबतीमध्ये काय पद्धतीची काळजी घेते? जर उद्या जर हा व्हिडिओ बघून जर शेतकऱ्यांना तुमच्या वैभव नर्सरीतून एखाद्या मिरचीच्या रोपाची खरेदी करायची असेल तर तुम्ही काय शेतकऱ्याला देताय मिरचीमध्ये वेगळं असं?
नमस्कार. प्रथमतः शेत मिरची लावणाऱ्या शेतकऱ्यांनी आपल्या रानाची मशागत चांगल्या पद्धतीने केली पाहिजे. त्यासाठी त्या रानामध्ये शेणखत भरपूर प्रमाणात घातलं पाहिजे, रासायनिक खत बी त्याबरोबर बेसल डोसमध्ये घातलं पाहिजे आणि मल्चिंग पेपरवरच मिरची लावली पाहिजे, कारण मल्चिंगचे अनेक फायदे आहेत.
हम्म,
नुसतं गवत येणे हा फायदा नसून अनेक फायदे आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर जो वाण लावणार आहे, जो वाण स निवडायचा आहे, तो वाण त्या कुठल्या हंगामात लावायचा आहे, तो हंगामात तो वाण येतो का, अशा पद्धतीचा वाण शोधून त्या वाणाची लागण केली पाहिजे शेतकऱ्यांनी.
हम्म. हम्म. बरं. तुम्ही Vaibhav Nursery म्हणून रोपांची काय निगा घेता किंवा तुमच्यातनं काय रोपं घ्यायची? गावोगावी नर्सरी आहे त्या, ह्यात असताना लोकांनी वैभव नर्सरीमधून रोपं का घ्यावी, काय खात्री तुम्ही देताय रोपाबद्दल?
आमच्या नर्सरीमध्ये आम्ही जे रोप बी ट्रेमध्ये भरल्यापासून ते रोप शेतकऱ्यांना देईपर्यंत जशा लहान मुलाची काळजी घेतली जाते तशा पद्धतीची काळजी घेऊन त्याला त्याची मुळी चांगल्या पद्धतीनं चालली पाहिजे, ते रोप निरोगी राहिलं पाहिजे, त्याची काडी तशी झाली पाहिजे. म्हणजे जे शे रोपं शेतकऱ्यांना नेऊन शेतात लावल्यानंतर त्याला पुढं उत्पन्नात अडचणी आल्या नाही पाहिजेत. काळ्याला रोपं नेऊन लावल्यानंतर ते रोपं तुटाळ होण्याची, जळण्याची शक्यता असते. त्या गोष्टी न होण्यासाठी आम्ही त्याला चांगल्या पद्धतीचं संगोपन करून ते परिपक्व करून आणि चांगल्या जातीची निवड करून आम्ही रोपं शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतो.
जाती कशा निवडल्या पाहिजेत मिरच्या बाबतीत? आता ही कुठली जात आहे हे पण सांगा, मी विसरलो ह्याचं नाव.
ही सिजंटा पंचावन्न एकतीस आहे, सिजंटा कंपनीची.
सिजंटा पंचावन्न एकतीस.
हां,
ओके, सिजंटा पंचावन्न एकतीस. यासोबत अजून मिरचीच्या कुठल्या व्हरायटी तुमच्याकडे उपलब्ध आहेत त्या का त्या शेतकऱ्यांना लावल्या पाहिजेत, ज्यातून करून त्या शेतकऱ्याला वेगवेगळ्या व्हरायटीतून चांगलं उत्पन्न मिळेल?
सिजंटा कंपनी. अशा भरपूर व्हरायटी मार्केटमध्ये आहेत. आता सध्या नामधारीची एकवीस बत्तीस आहे, ही सिजंटाची पंचावन्न एकतीस आहे, <clears throat> अजून सकाटा कंपनीची ए के फोर्टी सेवन ह्या व्हरायटीही चांगल्या कंपनीच्या आहेत. पण प्रत्येक कसं आहे, मिरची प्रत्येक गावात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीची, काही ठिकाणी हिरव्या कलरची चालते, काही ठिकाणी पोपटी कलरची चालते. नेत्रा कंपनीच्या अनुष्का म्हणून आहे, ती व्हरायटी चांगली आहे.
हम्म.
मग प्रत्येक एरियात काही ठिकाणी आता का आता काळ्या रंगाच्या मिरचीला जास्त मागणी आहे, मग त्या ज्या त्या एरियात मागणी वेगवेगळ्या पद्धतीच्या कलरची राहते.
हम्म.
पण आता हिरव्या मागणी हिरव्या मिरचीच्या कलरच्या मागणीची सध्या डिमांड आहे. अशामध्ये लांब मिरची पाहिजे, तिचा कलर हिरवट पाहिजे, ती वल्ली आणि वाळली. आता शेतकऱ्यांचं म्हणणं असं येतं की वल्ली जरी नाही विकली तरी ती मिरची वाळली पाहिजे. आता काही कंपनीच्या व्हरायटी असतात की त्या फक्त वल्ल्या विकण्यासाठीच, म्हणजे अशा हिरव्या असतानाच विकल्या तरी चालतात.
आता ती मिरची वल्ली नाही जरी विकली तरी वाळवून विकल्यानंतर त्याचे कलर लाल झाला पाहिजे, त्याचं वजन चांगलं भरलं पाहिजे आणि झाड निरोगी राहिलं पाहिजे. अशा व्हरायटी आम्ही निवडून शेतकऱ्यांपर्यंत देतो.
ठीक आहे. खरं तर न मी तुम्हाला हे काय विचारलं, कारण तुम्ही पाये आहे, नर्सरी हा कुठल्याही रोपाचा पाया आहे आणि जो पाया जर चांगला रचला गेला तर त्या ठिकाणी येणाऱ्या काळामधली उत्पन्न असेल किंवा बाकीच्या गोष्टीची इमारत आहे ती निश्चितपणाने चांगली येणार आहे. आणि तुम्ही Vaibhav Nursery म्हणून पाठीमागच्या अनेक दिवस झालं सातत्यानं विश्वासार्हतेनं शेतकऱ्यांसोबत काम करताय, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचताय, त्यांना फॉलोअप घेताय त्यांचा, त्यामुळं खरं तर मी तुम्हाला हे सर्व प्रश्न विचारले. पुन्हा आपण महेंद्र यांच्याकडे येऊया. महेंद्र, खरं तर ही संपूर्ण यशोगाथेचा शेवट करत असताना मिरचीच्या लागवडीबद्दल तुला विचारलंस, अंतर कसं, खतभरणी कशी, अडचणी कशा, समस्या कशा, हे सगळे विचारत असताना पुन्हा पहिल्या प्रश्नाकडे रिपीट येतो जिथून आपण सुरुवात केली होती की एक उच्च शिक्षित असून चांगल्या पद्धतीचं शिक्षण घेऊन चांगल्या पद्धतीची पॅकेजची नोकरी, जवळपास लाखभर रुपयांची पगार महिन्याला महेंद्राला मिळते आणि असं असून देखील त्याचं शेतीवरचं लक्ष किंचित देखील कमी झालेलं नाही. तो पोरगा अतिशय ताकदीनं शेती करतोय. काय सांगशील, जे हजारो शेतकरी आपली मुलाखत बघतायत, विशेषतः तरुण पोरं जी आपला मुलाखत बघतायत, त्यांना एक शेतकऱ्याचं पोरगं म्हणून तुझा काय सल्ला असणार आहे? येत्या काळामध्ये आपल्याला शेतीमधून तर पैसे मिळावं लागणार आहेत, त्याला पर्याय नाही, कारण अर्थकारणाची दुसरी स- साधनं त्या ठिकाणी आता किती प्रभावी राहिलेत हा संशोधनाचा मुद्दा आहे. मग हे सगळं करत असताना आपल्या बापजाद्यानं वारसा म्हणून आपल्याला दिलेली शेतीसुद्धा सायमल्टेनियसली आपण चांगल्या पद्धतीनं पिकवली पाहिजे, त्यातून चांगले पैसे मिळवले पाहिजेत. आणि जितकं पॅकेज तू इकडून कंपनीकडून घेतोय तेवढीच पॅकेज मागच्या वर्षी तू मिरचीमधून देखील काढलंय. म्हणजे कुठेतरी शेती परवडत नाही म्हणून तू रडत बसलेला पोरगा नाही, निश्चितपणाने तू शेतीत चांगली मेहनत घेऊन शेती देखील पिकवून दाखवले. पोरांना आपल्या काय सल्ला देशील?
नाही, साधारण सल्ला म्हणलं तर मुख्यतः म्हणलं तर भारत हा शेतीप्रधान देश आहे.
अगदी.
त्याच्यामुळं शेतकऱ्याच्या मुलांना शेती करण्यामध्ये त्याला कुठल्याही प्रकारची लाज वाटली नाही पाहिजे. जेवढं नोकरीमध्ये पॅकेज वर्षभरात मिळतं तेवढं या शेतामध्ये साधारणतः तीन महिन्यात मिळतं. हे ज्याला कळलं त्याला बाकी सांगायची काही गरज नाही.
अगदी अगदी.
हां, त्याच्यामुळं शेतकऱ्याच्या मुलाने कोणतीही लाज न बाळगता शेती केली तर जेवढं नोकरीमध्ये उत्पन्न मिळतं त्याच्या दुप्पट तिप्पट उत्पन्न मिळू शकतं शेतामध्ये.
अनेक आव्हानं येता येते खरं तर शेती करताना. तू आता असं म्हणल्यावर पलीजण पलीकडनं कमेंटमध्ये असं म्हणतील की अरे होय भावा, आम्ही पण शेतीत अपदा गेलो पण आम्हाला परवडलं नाही, खर्च आला. हे खरं आहे बरं का की शेतीमध्ये प्रचंड राबणूक आहे, त्या ठिकाणी प्रचंड मेहनत आहे.
त्याला सुद्धा मागं सरायचं आहे जो फस ही झाला
बऱ्याच वेळा तर बरंच आपदून बराच खर्च करून केवळ दरा वाचून आपल्या हातामध्ये काहीच येत नाही.
शेत
बऱ्याच अशा गोष्टी आहेत त्या. अशा वेळेस शेती देखील पोरांनी नाही खचलं पाहिजे, त्यांनी पुन्हा राबलं पाहिजे. तू म्हणला तसा तीन महिन्याचा चार महिन्याचा खेळ आहे.
कसा एखाद्या वेळेस तोटा सुद्धा होतो, त्याला डगमगता कामा नये.
हां हां. हम्म.
ते डबलच गेल्यावेळेस फेल गेलो, आता कशी जाते बघू.
हम्म.
ही सुद्धा थोडी त्या अंगात ही पाहिजे ना, भ्याज नाही, बेला तो संपला.
हम्म. हम्म.
मग मग शेतीत मग ह्यात काय नाही त्यात काय, मग जातो कुठं कुठं गेला तर तुला काहीच मिळत नाही.
हम्म.
मग मग असंच मग शेतीत धाडसन करा.
हम्म.
शेती कसं आहे, फायद्याची गोष्ट आहे.
हं. हं.
रुपया टाकला तर तीन रुपये दोन रुपये मिळतात.
शंभर टक्के.
बरोबर आहे, हा, शंभर टक्के.
बर.
कोणी बी शेती करू, पण चांगल्या पद्धतीने केली पाहिजे.
पोरांना काय सांगसाल शेती न करणाऱ्या पोरांना?
आता काय त्यांना आता काय सांगायचं, मग ते आता आपण त्याचे मालक होऊन काय ते त्याला कळलं पाहिजे ना,
नाही, तुमचा सल्ला काय राहतो?
हं, सल्ला काय?
त्यांना कळलं पाहिजे आपण काय कर केलं पाहिजे. शेती एकर असू द्या, पण चांगल्या पद्धती अहो तुम्ही निश्चित दहा गुंठ कोथिंबीर लावा, दहा गुंठ मिरची लावा, कुठं ग- गाजर लावा, दहा गुंठ कोबू लावा, फ्लावर लावा, एकरात तुम्ही पाच दिवसा करा की.
बर. आता ही
अहो काय कमी पडायचं, बेग मागायचं दारात जायचं, दुसऱ्या गरज नाही.
बर.
रोज गाडीवर सांगात टाकायचं, मार्केटला जायचं, पंढरपूर जावं, सांगोला जावं, आटपाडी जावं, नाही तर सोलापूरला जावं, रोज हजार दोन हजार रुपये खिशात आले बा झाली.
हं.
कोण दुसऱ्या दारात जायची काय गरज हवी? हा, तेवढे आपली हिर असली किंवा होलसेल असली तर होऊ शकतं असं असते करून खायला.
हं, हं. बरोबर. आता म्हणते ती लय आबदलं, लय लावलं तर पण दर मिळत नाही म्हणून काही परवडत नाही म्हणते ती.
नाही ना, परवडत कसं नसतं, परवडतंय परवडतंय.
हं.
त्याला कंटिन्यू करणारा पाहिजे ना. कंटिन्यू केलं म्हणजे काय नसतं त्याला. करणारा ज्याला नाद आहे त्यानं केलं पाहिजे ना. ह्यात परवडत नाही मग परत नावच नको तिथं.
हं.
मग ते ब- तसं नाही काय जुळत नसतं. मग ते ते कंटिन्यू करणार पाहिजे. कांदा ही कसं आता नाशिक भागातली कांदा पिंदा करते ती, ते परवडत नाही, मग ती का करत नाही, ती सोडून का देत नाही शेती?
हं.
कांदा नकोच का लावते ती मग?
हं.
एक गावाना गावाडा तिसऱ्या वर्षी होणं पण त्याचं उत्पन्न चांगल्या पद्धतीने मिळतं. बरोबर आहे, असं आहे ते. एक ला
शेतकरी जर हा माणूस शेतकरी नसता आणि दुसऱ्या कुठल्या तरी माणसाचं वर्षाचं नुकसान झालं असतं तर रडत बसला असता आमचं नुकसान झालं म्हणून. शेतकऱ्याची भावना ही आहे की दोन वर्ष जरी नुकसान झालं तर तिसरं तरी वर्ष सापडेल आणि त्यातून चांगल्या पद्धतीचं उत्पन्न येईल. सकारात्मक दृष्टिकोन जगण्याच्या बद्दलचा काय असतो तर तो हा असतो, हे खरं तर त्यांच्या बोलण्यातून त्या ठिकाणी दिसून येते. तुर्तास तरी आजची मुलाखत थांबवत असताना महेंद्र तुझं खूप सारं कौतुक की एका बाजूला अतिशय चांगल्या पद्धतीचा जॉब, दहा बारा लाखाचं पॅकेज वर्षाचं आणि त्यासोबत शेतीकडचं लक्ष किंचितही कमी न करता उलट तेवढ्याच आविर्भावामध्ये तीन महिन्यात तिथल्या वर्षाचं पॅकेज मी इकडे कमवतो असं म्हणण्याची तुझी जी चिकाटी आहे किंवा ते तू करून दाखवल्यानंतर म्हणतोय ती जी तुझी वृत्ती आहे ती वृत्तीला खरं तर खूप मोठा सलाम आपण शेतकरी याचं पोरगं म्हणून त्या ठिकाणी करायला पाहिजे.
आमच्या भावा भावाची वांगी.
निश्चितपणाने या सिंजेंटा कंपनीच्या पंचावन्न एकतीस वाणातून त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीचं उत्पन्न गेल्या वर्षी देखील या नरळे बंधूंना झालं आहे. या वर्षी देखील आतापर्यंत आठ नऊ लाख रुपये झालेत. पावत्या त्या पावत्या इथं हातामध्ये त्या ठिकाणी महेंद्राच्या आहेत. त्या सगळा खर्चाचा जमा खर्च त्या ठिकाणी त्यानं या पोरानं संपूर्ण या वहीमध्ये त्या ठिकाणी लिहून दाखवला आहे. पण मंगळवेढ्यामध्ये असलेली Vaibhav Nursery, त्या वैभव नर्सरीच्या माध्यमातून त्यांनी ह्या रोपांची खरेदी केली आहे. Vaibhav Nursery जी मंगळवेढा, सांगोला, पंढरपूर, मोहोळ, सोलापूर आदी भागामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी शेतकऱ्यांना रोपांची विक्री करत असताना शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीने मदत करण्याची भूमिका त्या ठिकाणी घेऊन चांगलं काम करते. आणि एका बाजूला मग वैभव नर्सरीसारख्या दर्जेदार नर्सरीची साथ, सोबत महेंद्रसारखा ताकदीचा शेतकरी, त्याचा अनुभव, त्याची कष्ट करण्याची तयारी, यातून खरं तर अतिशय चांगल्या पद्धतीचं उत्पन्न या शेतकऱ्यानं आपल्या शेतामध्ये घेतले. जी तरुण पोरं कुठेतरी शेती नको म्हणून थोडेसं नोकरीकडे पळायला बघतायत किंवा खाजगी ठिकाणी पळायला बघतायत, त्यांनी या गोष्टीचं भान ठेवलं पाहिजे.
दोन्ही सांभाळलं पाहिजे.
की ही आपल्या बापदाद्यानं दिलेली आपल्याला विरासत आहे. एका बाजूला उद्योग व्यापार नोकरी तर केलीच पाहिजे, परंतु त्यासोबत आपल्या बापानं आपल्या हातामध्ये दिलेली ही शेती त्या ठिकाणी अतिशय ताकदीनं, जिद्दीनं, मेहनतीनं त्यामध्ये राबवलो, थोडीशी नियोजन घातलं, थोडासा आजूबाजूच्या परिस्थितीचा विचार केला, बाजारामध्ये काय पिकतंय, जसं हा म्हणाला की मिरची ही किमान फायदा त्या वर्षी नाही दिला तर तोटा तरी करत नाही, अशा पद्धतीचे एक सांगड जर मनामध्ये हिशोबाची घातली तर निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये जो काही शेतकरी आहे तो शेतकरी राजा सुखी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि खऱ्या अर्थाने येणारा काळ हा शेतकऱ्यांचा काळ आहे. खरं तर शेतीच्या संदर्भामध्ये व्हिडिओ करत असताना महेंद्र खूप काळजीनं खरं तर काही गोष्टी बोलावं लागतात, कारण यशोगाथेपेक्षा जास्त दुःखाच्याच गोष्टी शेतीमध्ये खूप जास्त आहेत. कारण किती जरी चांगलं ताकदीनं मेहनतीनं पिकवलं तरी काय हातामध्ये फारसं काय न राहिलेली अनेक उदाहरणं मी माझ्या आजूबाजूला बघतोय. त्यातून कुठंतरी एखादा शेतकरी निवडून जो आप चांगल्या मेहनतीनं चांगले पैसे मिळवला आहे त्या शेतकऱ्याचं उदाहरण तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठीची ही माझी धडपड महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून चालली आहे की बाबा शेती केली पाहिजे, सतत त्या बाबतीमध्ये नकारात्मक नकारात्मक बोलण्यापेक्षा त्यातला सकारात्मकपणा दाखवला पाहिजे, त्यातलं सकस दाखवलं पाहिजे, त्यातलं बळ देणारं दाखवलं पाहिजे. त्यासाठीच्या अशा पद्धतीच्या यशोगाथा मी महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून करतोय. आज आपण महेंद्रला, त्यांचे वडील त्यांना भेटलो, त्यांची एकूण परिस्थिती सगळी गोष्टी करत जाणून घ्यायचा प्रयत्न केला, मिरचीची शेती कशी परवडते हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. Vaibhav Nursery जी मंगळवेढ्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करते त्यांच्या माध्यमातून अजून शेतकऱ्यांपर्यंत कसं चांगलं तुम्हाला घेऊन जाता येईल काय हे या या बाबतीमध्ये खरं तर बोलण्याचा प्रयत्न तुर्तास तरी आजच्या व्हिडिओमधून केला आहे.
नाही, एक नंबर जॉब देते बघा.
पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नव्या शेतकऱ्याला भेटूया, त्याची यशोगाथा जाणून घेऊया.
ओरिजिनल जॉब.
तुर्तास तरी आज थांबूया. महाराष्ट्र माझा नक्की बघत राहा. शेतकऱ्यांच्या यशोगाथा, दुःखाच्या गोष्टी बघण्यासाठी देखील निश्चितपणाने चॅनलला तोपर्यंत सबस्क्राईब करून ठेवा.